नमस्कार. आज आपण एका अशा जगात डोकावणार आहोत जे आपल्याला दिसत नाही, पण आपल्या अस्तित्वासाठी खूप महत्वाचं आहे. पेशी आणि सूक्ष्मजीवांचं जग.
नमस्कार.
हो, अगदी. आपल्याकडे काही पाठ्यपुस्तकांमधली माहिती आहे आणि आपण त्यातून काही रंजक गोष्टी सोप्या करून समजून घेणार आहोत.
बरोबर.
सुरुवात तर एका मस्त शोधाने करूया. 1665 सालची गोष्ट आहे. रॉबर्ट हुक नावाचे शास्त्रज्ञ होते. त्यांनी काय केलं, झाडाच्या बुचाचा एक पातळसा काप घेतला आणि तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. आणि त्यांना काय दिसलं तर मधमाशीच्या पोळ्यासारखे छोटे छोटे कप्पे. आणि गंमत म्हणजे त्यांनी त्याला नाव दिलं पेशी, म्हणजे सेल.
आणि किती समर्पक नाव आहे ते, कारण लॅटिनमध्ये सेला म्हणजे लहान खोली.
बरोबर.
आणि खरं तर याच लहान खोल्या आपल्या सगळ्या सजीवांचा पाया आहेत. पुढे मग साधारण 1838मध्ये श्लायडन आणि श्वान आले. त्यांनी सिद्धांत मांडला की सगळे सजीव पेशींपासून बनतात. आणि मग 1885मध्ये विर्शॉ यांनी अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली, आधीच्या पेशींमधूनच तयार होते.
अच्छा, म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. आपल्या शरीरापासून मोठमोठ्या झाडांपर्यंत सगळं या पेशींचं बनलेलं आहे.
अगदी अगदी.
पण त्या इतक्या लहान असतात, म्हणजे आपण म्हणतोय की दिसत नाहीत. मग त्या मोजतात कशा?
त्यासाठी मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर ही एककं वापरावी लागतात. खूपच लहान.
बापरे.
म्हणूनच तर सूक्ष्मदर्शकाची गरज पडते. आणि याचं श्रेय जातं अँटॉन व्हॅन ल्युवेनहॉक यांना. 1673मध्ये त्यांनी स्वतः भिंग एकत्र करून सूक्ष्मदर्शक बनवला.
हो का?
आणि पहिल्यांदा जीवाणू, आदिजीव अशा जिवंत पेशी बघितल्या.
म्हणजे हुकनी पाहिलं होतं ते निर्जीव कप्पे होते, ल्युवेनहॉकनी जिवंत जग दाखवलं.
कमाल आहे.
आणि ह्या पेशींचे आकार पण वेगवेगळे असतात असं ऐकलंय.
हो ना, काही गोलाकार, काही दंडासारख्या लांबट, काही सर्पिलाकार, तर काही आयताकृती. आणि गंमत म्हणजे त्यांचा आकार त्यांच्या कामाशी पण संबंधित असतो अनेकदा.
अच्छा, मग मुख्य प्रकार कोणते म्हणायचे? आपण शाळेत शिकतो तसं वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी?
हो, ते दोन मुख्य, सहज लक्षात येणारे प्रकार आहेत. फरक काय, तर वनस्पती पेशींच्या बाहेर एक अजून आवरण असतं, पेशी भित्तिका म्हणतात त्याला. ती थोडी कडक असते, त्यामुळे वनस्पतींना एक निश्चित आकार मिळतो.
ओके. आणि आतमध्ये काय असतं दोघांच्या?
आतमध्ये बरीच अंगकं असतात, म्हणजे पेशीचे छोटे अवयव समजा. एक केंद्रक असतं जो सगळं कंट्रोल करतो, म्हणजे पेशीचा मेंदूच. मग तंतुकणिका असतात ज्या ऊर्जा तयार करतात, आपल्यासाठी पॉवर हाऊस जसं.
आणि वनस्पती पेशींमध्ये ते हिरवं काहीतरी असतं ना, ज्यामुळे त्या हिरव्या दिसतात?
बरोबर, हरित लवके. ती सूर्यप्रकाशापासून अन्न बनवतात, प्रकाशसंश्लेषण म्हणतात त्याला.
हम्म हम्म
प्राणीपेशींमध्ये ही पेशी भित्तिका आणि हरित लवके नसतात, त्यांच्या बाहेर फक्त एक नाजूक आवरण असतं, पेशीपटल.
अच्छा.
पण अजून एक महत्वाचा प्रकार आहे बरं का, आदिकेंद्रकी पेशी.
ते काय?
हे जीवाणू वगैरे सूक्ष्मजीवांमध्ये असतात. त्यांची रचना खूप साधी असते, म्हणजे आपल्या पेशींसारखी आत वेगवेगळी अंगकं नसतात, केंद्रक पण असं विकसित नसतं.
ओके, म्हणजे पेशींची ही झाली ढोबळमानाची रचना. आता वळूया त्या जगात जे दिसत नाही पण सगळीकडे आहे, सूक्ष्मजीव. खरंच कुठे कुठे असतात हे?
अरे, कुठे नसतात हा प्रश्न विचारायला हवा. हवा, पाणी, जमीन, आपलं अन्न, कचरा, इतकंच काय आपल्या त्वचेवर, आपल्या पोटात, सगळीकडे.
आपल्या पोटात पण?
हो, काही चांगले असतात, पचनाला मदत करतात. काही अमिबासारखे एकटे फिरतात, तर काही जीवाणूंसारखे एकत्र राहतात, म्हणजे वसाहती करून.
आणि आकार? आपण पेशी लहान म्हणतो, हे त्याहून लहान असणार?
खूपच. आता पॅरामेशियम नावाचा एक आधीजीव आहे, तो साधारण 100 मायक्रोमीटर असतो. पण पोलिओचा विषाणू तो फक्त 28 नॅनोमीटर.
बापरे, कल्पना करणं पण अवघड आहे. मग ते जगतात कसे? म्हणजे त्यांना काय लागतं वाढायला?
त्यांना पण विशिष्ट परिस्थिती लागते, म्हणजे योग्य तापमान. साधारणपणे 25 ते 37 डिग्री सेल्सिअस त्यांना आवडतं. त्यांना ओलसरपणा लागतो, पोषक द्रव्य लागतात, काहींना ऑक्सिजन हवा असतो, काहींना नाही.
आणि समजा परिस्थिती बिघडली तर? म्हणजे खूप थंडी किंवा कोरडेपणा आला तर?
त्यांची टिकून राहायची क्षमता जबरदस्त आहे. ते स्वतःभोवती एक कठीण कवच तयार करतात आणि शांत पडून राहतात.
अच्छा.
मग जेव्हा परिस्थिती पुन्हा अनुकूल होते, तेव्हा ते कवच फोडून बाहेर येतात आणि पुन्हा कामाला लागतात.
पण मग हे सूक्ष्मजीव म्हणजे फक्त त्रासदायक आहेत की त्यांचा काही उपयोग पण आहे?
नाही नाही, खूप उपयोग आहे. आपण कदाचित विचारही करत नाही इतका.
उदाहरणार्थ?
आता बघा, कचरा कुजतो आणि त्याचं खत बनतं किंवा सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते.
हां.
हे सगळं त्यांच्यामुळेच होतं. ते नसतील तर कचऱ्याचे ढीग साठून राहतील.
अरे वा!
आणि आपल्या स्वयंपाकघरात तर ते रोज मदत करतात. दुधाचं दही बनतं ते त्यांच्यामुळे.
हो.
इडली, डोसा यांचं पीठ आंबतं, पाव फुगतो किंवा अगदी मद्य बनतं. या सगळ्या किण्वण नावाच्या प्रक्रिया आहेत आणि त्या सूक्ष्मजीवांच्या मदतीनेच होतात.
खरंच की, म्हणजे हे तर खूपच उपयुक्त झालंय. आणि औषधांमध्ये पण वापरतात असं ऐकलंय, अँटीबायोटिक्स वगैरे.
अगदी बरोबर. ती तर वैद्यकीय क्षेत्रातली क्रांती आहे. विशिष्ट प्रकारचे सूक्ष्मजीवच वापरून प्रतिजैविक म्हणजे अँटीबायोटिक्स बनवतात.
हम्म.
पूर्वी क्षय, कॉलरा हे आजार किती भयंकर होते. आता या प्रतिजैविकांमुळे ते बरेच नियंत्रणात आले आहेत.
आणि लसीकरण, वॅक्सिन?
त्यातही याच सूक्ष्मजीवांचा, पण मारलेल्या किंवा अगदी कमजोर केलेल्या स्वरूपात वापर करतात, जेणेकरून आपलं शरीर त्यांना ओळखून प्रतिकारशक्ती तयार करतं.
म्हणजे हे सूक्ष्मजीव मित्र पण आहेत, पण मग शत्रू पण आहेत ना? म्हणजे काही आजार पण पसरवतात, अन्न विषबाधा होते कधी कधी.
हो, तेही तितकंच खरं आहे. काही सूक्ष्मजीव अन्नावर वाढतात आणि त्यात विषारी पदार्थ तयार करतात.
ते अन्न खाल्लं की मग उलट्या, जुलाब होतात. त्यालाच अन्नविषबाधा म्हणतात. शिवाय दूषित पाणी किंवा शिळ्या अन्नातून कॉलरा, टायफॉइड, आमांश असे आजार पसरतात. हवेतून सर्दी, खोकला, घटसर्प, क्षय हे पसरतात.
आणि डासांमुळे पण आजार होतात ना?
हो, डासांमार्फत हिवताप म्हणजे मलेरिया, डेंग्यू, चिकुनगुनिया पसरतात. हे आजार करणारे मूळ सूक्ष्मजीवच असतात. डास फक्त ते एकाकडून दुसऱ्याकडे पोहोचवतात.
म्हणजे स्वच्छता किती महत्वाची आहे हे परत अधोरेखित होतं.
नक्कीच. असं म्हणतात की जवळपास 80% आजार हे अस्वच्छतेमुळे होतात. त्यामुळे हात स्वच्छ ठेवणं, परिसर स्वच्छ ठेवणं, उघड्यावरचं न खाणं, पाणी उकळून पिणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
तर एकंदरीत आज आपण पेशींपासून सुरुवात केली, त्यांची रचना समजून घेतली आणि मग या सूक्ष्मजीवांच्या जगात शिरलो. ते कसे आहेत, कुठे आहेत, काय करतात, त्यांचे फायदे आणि तोटे दोन्ही बाजू आपण पाहिल्या.
हो, आणि हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ते आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. त्यांच्याशिवाय आपलं जग चालणार नाही, पण त्यांच्यापासून होणाऱ्या धोक्यांपासून सावधही राहायला हवं. एक संतुलन आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण म्हणालो की आपलं सामान्य तापमान साधारण 37 डिग्री सेल्सिअस असतं आणि अनेक सूक्ष्मजीव 15 डिग्री ते 35 डिग्री सेल्सिअसमध्ये चांगले वाढतात.
हो.
मग जेव्हा आपल्याला ताप येतो, म्हणजे आपलं तापमान 37 डिग्रीच्या वर जातं, तेव्हा या आपल्या शरीरात शिरलेल्या सूक्ष्मजीवांवर त्या वाढलेल्या तापमानाचा काय परिणाम होत असेल?
हां, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं तर.
हो ना. तर या विचारासोबत आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.